हॅलो.
काय गो?
ऐक बाई गो.
कुठे आहेस?
म्हणतोय, कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात.
हा, ह्या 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 सगळा ह्या त्या मुक्याचाच हा.
ह्या तुम्ही भरताच फक्त?
हा, आम्ही फक्त भरून ठेवता. अरे कुळीत बघ, चवळी तर त्याच्यापेक्षा पीक लोटा.
सही आहे,
अरे हेंका दाखव.
काय?
ही तांबडी चवळी, ही पांढरी चवळी, चवळी.
अरे अशी दोन दोन प्रकारची चवळी हा?
अरे तीन चार प्रकारची हा.
अरे भारीच शेती केलास यंदा.
शेंगे खाव का मा? बाबल्यान तुमका सांगणार नाही, मी सांगतो. हे बघ.
फवारणीचा आवाज येता की?
हो, पायाक प्लास्टर घातलेला आजा.
जाऊन दे, जा.
कसा काय?
जा तिकडे. फवारणीच्या पाय खट झाला, उठताना खटाक झालं. हे बघा, इदुळा रे.
हम्म?
ए, ह्यो इदुळो कुळीद, ह्यो ह्यो दाखवूनच पुढे जा.
कसलो कसलो?
इदुळो ह्यो खयो भेटता अख्ख्या महाराष्ट्रात इदुळो कुळीद. भरडो नाही मिळत.
ठरवा खायचो काय तर भेटतात.
नाही नाही, भरडो नाही मिळत. ह्यो असं वडूच लागता, ही वडाताण करतो.
ही सगळी तुमचीच ती तगत पुढे.
हा. ह्या पवारणीच अख्खी मळाची पवारणीची.
हा. बरेच मके लावलास मग.
हे कोपरे नंदा
मक्या दिसतात तेवढ्या पवारणीचे.
नानी येत आग घाल, गो येता ना, गो येता ना.
घातलेली अरे. त्यांका नको जास्त करू.
मग आता बड्डे येतोय तुझा, काय देतेस बड्डेचं? हां, तुझा आणि घोवाचा एकत्र बड्डे येतो, काय प्लॅनिंग काय?
ना अजून.
बघ पूर्ण बघ, हातात घे आता एक तरी त्याच्यातली स्टेप मार पटकन. ती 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 वाली पटकन पटकन.
कैची?
शेवट हां हां ती वाली मार मार. सूप हातात हा, सूप सूप. अशी का ग बसली आहेस?
अशीच बसली आहे.
मांजरासोबत? हा ग, एकटी एकटीच बसलीस ती, थकलीस का ग?
होय होय. काय वाश्या.
दिवसभर काम करून थकायला होत असेल ना ग? मरमर मरतेस ना तू सकाळ.
ते किती गेलं.
भारी आहे. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप दिवसांनी स्वागत करतो. मागे बघा, तोपर्यंत कुईत वगैरे सगळं काढून झालेलो हा. हा बघा, हा कुईत आहे. तुम्ही म्हणत असाल ह्यो कुईत झालो कधी काढून ह्यांचो, तर बाबल्यान शूट केलेला नव्हता. रील्स मालवणीच्या अवॉर्ड्समध्येच बाबल्यान सांगितलं की शूट केलेला नाही आहे. तर म्हणून तुमका आता मी दाखवतो. कुईत पण काढून झालेलो आणि मागे पूनमताई तिकडे काहीतरी करतात, आधी बघूया.
हा ती खाली बोलावतात का?
भुईमुग पण काढून झालो.
भुईमुग काढू तू.
मग या काय
तो भुईमुग हा.
मग काढलास.
तो रुजणारो भुईमुग, तो बिन रुजणारो भुईमुग.
आणि सूर्यफुला खंय गेली, गायब झाली की?
सूर्यफुला बघ किती आहे, घेऊ का?
ही बघा सूर्यफुला पण काढून झालेली आहे. म्हणजे सगळ्याच शेती सगळी पूर्ण झालेली आहे. आणि तेव्हा मी तुमका दाखवतोय, कारण की बाबल्यांनी दाखवलेली नाही हा मेन टायमाक.
तुका काढलेली तरी दाखव, मरानच दाखव बघून तरी.
हां ही बघा सूर्यफुला.
हे बघ सगळ्या पिशव्या न्यायच्या आहेत तुला, तुलाच न्यायच्या आहेत ते, त्याच्यासाठी तुला बोलावलेलं आहे ते.
तुम्ही काही बोललास, मी इलय.
ए फोन तिकडे होता, आम्ही मगाशी इकडे होता.
बाबलो खाया
तू होय होतच गडप झालो खय तो, आता नाही हा.
कधी होतो मग?
कधी होतो, कधी होतो गो तू?
तुम्ही सकाळपासून काम करता होय?
ती होती, मी नव्हती.
आज रेसिपी बनवणार होता म्हणून मी इलय. होय तुझी ही वेगळी रेसिपी चालू आहे.
पप्पानी सकाळी तिकडे सड्यावर बोलावल्यानी. शेंगे खाव का मा? बाबल्यान तुमका सांगणार नाही, मी सांगतो.
<laughs>
हे बघ
खाऊचे ते
हा खावचे.
कोळीत वगैरे कधी काढून झालो? झाले 10 दिवस.
गो किती दिवस झाले गो? मी कुर्दात नव्हते बाबा.
म्हणजे
तर सगळ्या पुष्पाकडे आम्ही दिलेला.
मग पुष्पा खाया
पुष्पा आज घराकडे.
आज तर जबाबदारी तुझ्याकडे आहे. मग जमता?
नाही ते माका काय येता येता.
मॅनेजर आता सगळं काम झाल्यावर येतात.
तेंका काय राखाक दिलेला.
राखोक दिला मी एकच काम नाही, 1790 कामावर.
मॅनेजर येतात ते बघा.
आज आज इला तर या बदली दिला त्याका कोणी होतं बघते तर पुन्हा इला नाही.
म्हणजे आज पहिल्यांदा येईल या?
आजच पहिला.
अरे माका वाटलं रोज येतात. असा दाखवता की रोज हय राबता.
भीमातला यंदाचा पहिला.
किंवा घराला का कामावर असत की?
कुर्ला जाऊन नाही होता यंदा, ह्या पहिला इला.
हो. काय अगदी सांगतो.
कुळीत देत नाही तुम्ही म्हणून तर येत नाही.
हो कोणी देत कोण सांगत नाही.
ता बघा असता.
चांगला सांगत.
येत नाही म्हणून मी इलोय. एवढा तुमका कधी कळत नाही असा देखींच्या घराकडे कसे कामा असतो.
बोल लेकी असलं म्हणजे काय आमच्याकडे का गरज आहे म्हणून आम्ही बोलावतो.
दुसरी लेक बरोबर येता मग.
बरं म्हणजे सगळं जर टाकून सकाळी येऊ आधी तुम्ही आधी काय करत नाही कधी.
हा हो दुसरी लेक बरोबर येता.
कोण
कोण दुसरी लेक म्हणजे कोण म्हणजे?
मी थंय असते म्हणजे काय येऊ मिळता ह्या विचार करीत नाही.
कोण घ्या त्या पुष्पा ह्या जर असला तर येणार, ह्या जर खरी गेला मग त्यांचा अडकला.
पुष्पा येता होता ना गोकुळ ह्याच्यात नी मग
मग त्याका काळजी आहे पुष्पाक.
आम्ही काय नाही म्हटलं, तू पहिला दिला असं म्हटलं.
पहिला किल काय अगदी पुष्पा या घेता आणि मी तकडचं टाकून कसा ये. त्यांना चाय आणायची की नाही तुम्ही?
का पुण्या कागदान जावाय थंयसुले बॅनर होतं झाकून द्यावे.
मी नाही हो, तुम्ही जा खयचुले.
माझ्यान दाखवत नाही, माका पोट बीट फुगला जाम.
खयसुले?
थंय बघ बाहेर ना बॅनर तो ना तो कागद थंय गावतार घातलेलो होता ह्याच्या हय.
खय बाहेर सांग.
काय हो मेनू काय आज?
माका मराठी मराठी भाषा तुमची माका कळली नाही.
मेनू आता अरे
खय तो घराकडे कागद की थंय उडिया खडरे उडिया.
उडियाकडे नाही, हय उडिया नाही, घराकडे बघ
मग
<laughs> थया थया म्हणतात.
जाताना थंय कागद घराकडे तुका माहीत ना, जाताना वरसतो तो वर गोट्याकडे गावात ठेवता होता ढोरांचा, ते त्याच्यावर घालून ठेव.
तसं नाही, तुम्ही जाणार गाव उडियाकडे.
पोपट इले नाही मग?
खाले नी मग या मी तिकडे राखवा हे होतो बघ बाबू इलो तो बघ ते बैले
इलेले मग याच तर मग पोपट बिपट दाखवलं नाहीत नाही.
पण त्याकाच माहीत नाही, तो झोपे सकाळची साखर.
तो बघा बाबलो ते येता येता म्हणजे घराकडे जाता वजी घेऊन.
ही बारकी शेंगा हो.
बिये दाखवा. त्याच माका पण प्रश्न होतो बिये खंय असतात?
हो
ही लाल शेंगा ते काय ते हे बघ बी
तिला बारकी पाहिजे,
ह्याच्यात दिसतात, त्याच्यात खंय दिसतात?
बारकी ते दोनच कोपरे
तू दाखव.
सुकलेले ते सुकलेले बी या सुकलेला
काढून झाले आता सगळे काढूकच झाले.
खातात ना गोये?
खातात.
बघ आधी एक.
खातात कसे असेच?
पोपट खातात. तू पोपट असलास तर का
<laughs> माणसं खायत नाही, माणसं हे बिये खायत नाही.
मांजा तेल खातात.
काय सांगत खोसाटा.
माका नाही, मी खायला नाही माका कुळचा टू
ही कशी आहे खाऊची आई म्हणून ती भारी लागता.
हा ही खाऊची. बघ हे बघ हो तयार झालो.
मग झालो का
हो बघ असा खाल हो काय
आपण जे भुईमुगाच्या शेंगा उकडतो त्या शेंगा आहेत या.
आम्ही घराकडे नाही म्हणजे शाळेत नाही जायचं काय घराकडे नाही गेला तर डायरेक्ट
का नाही.
तिथे मोठं डिस्कशन चालू आहे.
रजा.
हो सामान पायाखाली बघित जावा. येऊ
झाले कामगारांचे किती? 5:30 झाले. किती वाजता जातात?
ती दुपारी 2 वाजता येईल. हो तांबडो बाई.
ह्याचा तेल काढतात, ह्याचा तेल आणि पांढरे खातात.
ही एकच कोपरो खावतो आपण आणि ते ह्याचे
पुणग्या गेलेला राहुला खय?
सांगायला.
हॅलो.
काय गो
ऐक बाई ग, काय म्हणतोय?
कुठे आहेस?
कोपऱ्यात आहे, कोपऱ्यात.
खाली गेलं परत?
तर ह्या घालूचा होता ना वर.
हां, माकडला घराकडे गेलं की काय?
नाही नाही, खाली आहे.
ओके.
चालेल.
कुळीत नुसतो मोजून सोपाचो ना कुळीत.
एवढं कोळी झालं <laughs>
हा, आणि शेंग ना ह्याची मुक्याची तर भयानकच हा.
तुमची?
आमची नाही अजून, आम्ही कुपळलीच नाही हा.
हां.
हा ह्या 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 सगळा ह्या त्या मुक्याचाच हा.
ह्या तुम्ही भरताच फक्त.
हा, आम्ही फक्त भरून ठेवता. अरे कुळीत बघ, चवळी तर त्याच्यापेक्षा पीक लोटा.
सही आहे बघा. चवळी याच्यातच हा.
हा होती बघ काय ते ह्याचा बघ काय ता.
नवीन कोण बाहेरचे प्रेक्षक असतील त्यांना दाखवतो, बाकी कोकणातल्या बऱ्याचशा प्रेक्षकांना माहीतच असेल कोळीत कशाला म्हणतात. बऱ्याचशा कोकणी घरात रेग्युलरली केली जाते ती कुळदाची पिठी, तो कोळीत. हां, तो कोळीत.
खाणाऱ्या कसली पिठी
ती आता कशी कुळदाची पिठी बनता हे रेसिपी दाखवलं कुळदाच्या पिठीची कधी दाखवलेलं?
दाखवलेली आहे. बघ जा जाऊन तू मालवणी रायत्या.
ओके, मालवणी रायत्यावर कुळदाच्या पिठीची रेसिपी तुम्हाला मिळेल.
ओके चल.
ओके, म्हणजे सगळ्यांका बनवून येताच, पण जे बाहेरचे प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी खास सांगायचं लागतं. ते कुळीत आहेत ते आता दळणार.
हा, भरडूच लागतं, भाजूचे लागतं.
अरे बरेच प्रोसेस आहे ती तुमका नंतर दाखवणार. बाबलो तुमका दाखवतात ह्यो कुळीत, <laughs> ह्यो कुळीत घालताना पण त्यांना दाखवलं आणि काढताना पण त्यांना दाखवलं, म्हणजे तो भरडताना पण तुमका दाखवीत, <laughs> याची गॅरंटी आहे आता माका. <laughs> आणि ह्या बनवताना दाखवीत पिठी. <laughs> माका मी खाल्लंय मगापासून बरेच.
पिटी हेंका दाखव.
काय
ही तांबडी चवळी, ही पांढरी चवळी, तो उडीद.
अरे अशी दोन दोन प्रकारची चवळी हा.
अरे 3-4 प्रकारची हा.
अरे भारीच शेती केलास यंदा.
नाही पुढे जा, पुढे जा. हे कोणत्या त्या येताले ते मग मालकीने भरू.
मालकीन बघ येतो थोड्या वेळात.
दाखव. ही बारीक चवळी.
हा, चवळीतले पण प्रकार बरेच केलास. ही बारीक चवळी.
ही बारीक चवळी, हिचा सांबारा भारी होता.
हा
ही तांबडी जाड चवळी, हिची उसळ होता.
हा, हा, ह्याचा सांबार होता, ह्याची उसळ होता.
थांब,
हम्म
हिची छान होता उसळ.
हम्म.
ही पांढरी चवळी, ही विक्रीची.
विक्रीची कशी असता ती? ही असता ना. हम्म हम्म.
तसंच पुढे
ह्या काय
उडदाचा डांगर आपण दाखवलेला आता, ते उडीद.
उडीद उडीद. हम्म हम्म.
म्हणलं हे सगळे चवळेच.
अरे
ही पण चवळी आयल्यांचे चवळे आहेत ते.
खायल्यांचे म्हणजे मंग्या दादाचे असं सांग, खायल्यांचे कळणार नाही.
इकडे पुढे ये. म्हणजे ओमकारचे.
ओमकारचे. <laughs>
ही मोहरी तडतडावून
तो भुईमुग वाईले.
मोहरी हा माका वाटलं नाचली आहे की काय.
मोहरी त्या तडतडावून मोहरीची फोडणी जात होती.
अशी कशी मोहरी हय? दुकानची वेगळी असता.
ही गावठी दुकानची जाड.
हम्म. हा, ती जाड असता.
ह्या बाई कुळदा, ह्याच्यात कुळदा त्यांचं उडीद पण आहे.
मग आता कसा निवडणार?
नाही, कुळदा तर उडीद घालायचे, मस्त लागतं. पिठी भारी लागतात.
असं पण हा.
होय ना बारानू?
हा हा
पवारणीच्या पायात हो पायात प्लास्टर घातलेला आजा.
फवारणीचा आवाज येता की
हा जाऊन दे, जा मोबाईल वर जा.
कसा काय कसा?
जा तिकडे. पवारणीच्या पाय खट झाला, उठताना खटाक झालो.
जा, ते कुळीत काढतात तकडे जा.
मी ना.
चलले नाना बघतच नाही.
ही बघ ही बघ ही बघ ही बघ पवारी नु का.
हा बघितलं. नाना काक मार थांबत नाहीत ते आता जलदच.
नाना गेले जाऊ. हा गाडी सुजाट
प्रेक्षक नंतर माका गाडी घालत असतं, नानांका दाखवित, पण नानांची गाडी सुसाटा ती कोणाक माहिती आहे.
ये बाबला ह्यो बघ घेऊन इले एका वांगडाक. ये बघ ह्यो कुळीत काढतात तो दाखव, ह्यो तरी दाखव.
<laughs>
गे पवारनी थांबायची शिकंचा काढताना पण तू इथे दाखव. ह्यो बघा इदुळा रे
हम्म
तर येताना बाहेर घेऊन ये.
काय रे
मोठा बियाणं
कोणी काढले नी ह्या? पण असा कसा?
असं काय था
अगो लय वाढलो ना, काहीतरीच वाढलो. तुझे ह्यात दिसत नाही त्याका.
मग वर शेंगत नाही ना.
कोणी तुका घालू सांगा बियाणं दा मागता सांग सांग त्याचं नाव.
म्हणून मीच घातलं.
मीनान सांगल्यान मीनाक घालू का?
काय गे थांब थांब,
ह्यो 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 इदुळो कुळीत ह्यो ह्यो दाखवूनच पुढे जा.
कसलो कसलो
इदुळो ह्यो खयो भेटता अख्ख्या महाराष्ट्रावर इदुळो कुळीत.
त्याची पिटी नाही होत
समजलं?
होत चांगलं चविष्ट लागतं या कोणता.
पिटी
म्हणजे चांगलो कुईदा की वाईट कुईदा आता सांगा.
चांगला चांगलं पिठी चांगली लागता.
म्हणजे पुणग्या सांगता ना असं सांगता की काय
अख्ख्या महाराष्ट्राभर ह्यो भेटता, ह्यो तो कुळीत भेटता महाराष्ट्राभर.
हो नाही भेटत, भरडो भेटता.
भरडो नाही मिळत.
ठरवा खायचो काय तर भेटतात.
नाही नाही भरडो नाही मिळत. ह्यो असं वडूच लागता, ही वडाताण करतो.
दोन प्रकार
हसो वाढतं येलकटे सारखो
तो वाटत.
काय रे मक्की देता.
ती हे थांब तुका मक्की देता ते.
चल चल.
हे बघ एका एका हे वाली हे बघ तुका दाखवू घाल.
अरे वा, वालीच्या शेंगा पण लावलेल्या आहेत, छानच.
हे कोणाची वाली आहे गैना की तुझे? थांब आधी पवारनी मुठी द्यायची त्या विनू पण सांगताय पवारनीचो पाय फ्रॅक्चर झालो हा उठताना.
ता आधी सांगा गोया, हा प्रेक्षकांना कळा गोया.
हा बोलती तिका घरात म्हणजे थांबणारी नाही ती.
हालत बेकार झाली अरे बाबा.
कशी पकडणार अशीच.
हे पवारनीकडचे पवारनी मुठी,
हे कसले मुठी मग
गावठी मकी
हे गावठी मके मुंबई काय का सांग दिलास काही.
गावठी मके. हय बघ हय बघ दिसा गोय असा कोणी दिले ते कळा गोय.
कोवळी आहेत का इकडं पुढून खा आणखी हवी.
चल नको.
नको बस झाले. हे सगळी तुमचीच
हा
हे अख्ख्या ह्या पवारणीच सांग,
ती तगत पुढे.
आमचा
हां बरेच मके लावलास मग.
अख्खी मळावची पवारणीची
हे कोपरे नंदा जावायचे केले.
मक्या दिसतात तेवढ्या पवारणीचे.
हम्म
चल
पवानीचे मके पण मनाचा ती लंगडत मनाचा येता शेती केला ना म्हणून.
हम्म
कर आणि पाठवून दी.
हे तू जागे.
आता उद्या पण तू हेच ड्युटी आहे तुझी की झाली?
ना म्हणजे मी खाली जाणार आहे.
बघू रेसिपी कधी दाखवतं लोकांना, हे आश्वासन बरीच देतं.
कल मी सांगलेलं येऊ तुका.
कल कधी? कल दुसरं व्हिडिओच माझं झालेलं नव्हतं. आता मी
व्हिडिओ होते, व्हिडिओ एक पावट राहिला तरी चालेल.
आता मी करून येईल म्हणून मग फ्री आहे मी.
फ्री आहे.
मग कधीपासून करता जा.
तू आता घरी येतो?
मग
अकडे येतो की अकडे येतो?
आधी या ठेवतोय, हात माझे झाले जड.
दी मग माझ्याकडे. माझे जेवढे माझे.
सगळेच पकड, <laughs> सगळे ठेवचे.
माका नको.
पकड.
तू आता जाणार घरी राहणार आहेस ना?
आता तू काय बनवतेस बघूया, त्याच्यावर आहे.
आता नाही, आता तरी लाईट नाही आहे बाबा.
मग
काय घे
आंबे तुमच्या हैसूर ना दिसतात. अरे गडगो बांधण झालं तुमचं,
अर्जुन. हा अर्जुन
मस्तच चौपाटी केलाच एकदम. एवढी जागा आता वाढली बरीच मग तुमची पुढे.
वाढली म्हणजे हैसून गडगो होतो ना तो. गडगो असं कोसत कोसत इलो तो.
मग आता इथे रेसॉर्ट टाकतो आता, 4 टेबल लाव, खतरनाक काम.
चार टेबल लावते. तू माणसं फक्त ऑर्डर दे तिथून. तुझ्या आई घेतो चहा पिणार हो?
काय चहा आता काय तू दिलीस तर पिणार नाही तर काय. पुष्पा खाया
असताना
या या मॅडम या, तुमका मी एक काम सांगितलेलं होतं, केलास काय?
पेरूचा झाड आता लावून उपयोग नाही. त्या कोण या
हा ओके, मी आता कधी पण लावू शकतोय, आपल्याकडे झाड बरोबर राहता.
राहता.
<laughs> काय अगं माझी बाग बघ ये, मग तुला कळ. <laughs> बघ मी दाखवतोय तुला किती काम करतेस. लोकांका वाटत पुणग्या काम करतात हय, पुष्पा हे बसान. खरा काम कोण करतात मी दाखवतोय. Thank you बोल. नाही असं काय thank you बोलाक पण तुमका जीवावर हा. आता मी आज मेकअप बिकअप केलंच नाही तो सोडलं, नाही तर मेकअप करून तू कामाक जातस ना. नाही बंद केलं झालो कोवीत बीत मैत्रिणीचो कोवीत काढून झालो. तास म्हटलं म्हाका वाटलं त्याच्यातच अस की पीजी कितीसो दिल्यान कोवीत.
काय माहित काय
<laughs> व्हिडिओ बघित असत तर त्याका सांग तरी पाठवून दी. नानी येत आग घाल, गो येता ना, गो येता ना.
घातलेली अरे त्यांच्या नको जास्त करू.
मग आता बड्डे येतोय तुझा, काय देतेस बड्डेचं? हां तुझा आणि घोवाचा एकत्र बड्डे येतो, काय प्लॅनिंग काय?
अजून काय ठरला
मी तू हॉटेलात जेव काम का
प्लॅनिंग नाही.
ठरलेला नाही.
काजीचो सीझन संपलो पण यंदा तुम्ही काजीची भाजी दाखवलाच नाही. काय काजीचा सांबारा दाखवलाच. पहिले पहिले जानेवारीमध्ये आपली काजीची भाजीची रेसिपी जायत होती. हा
त्यांका सांग आता काजी आमच्याकडे नाही येत म्हणून.
काजी देत नाही ते
आता हा एप्रिल संपलो.
हो ते सुके काजी हे बघ ते मिळतात ते घेऊन येतात वरती बघ आणि खाली थोडा.
एप्रिल
दाखवल्यापासून ते काजीच धरत नाही.
हा दाखवल्यापासून काजीदाराचे बंद झाले बरोबर हा.
एप्रिल एप्रिल संपलो तरी काजीची भाजी काय तुमची इली नाही.
चल तुका चाय दे.
ए गो ती एक स्टेप तरी मार.
खयची?
ते सूर्यफुलात मारलेलंच ती.
अशी.
हा व्हायरल झाली होती. वा मार. असं का
अशी.
कशी कशी
अशी.
नीट काय ती मार. अशी अशी न तशी नको.
अशी ना कंबराची.
अशी होती. हां अशी अशी ती. हा तशी ती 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 भारी होती. काय लोकांक एकदम आवडलो. वा काय पुष्पा तरी डान्स करते. कमेंट बघ वाचत वाचतं की नाही कमेंट?
ते तू बघलेच नाही.
व्हिडिओ नाही बघितला अजून तो? बघ पूर्ण बघ हातात घे. भारी आहे. आता एक तरी त्याच्यातली स्टेप मार पटकन. ती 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 वाली पटकन पटकन
खयची? अशी.
शेवटली. हां हां ती वाली मार मार. सूप हातात हा सूप सूप मार तू.
आता काय सगळे झाला ना
आकाडतो जाम गो.
आता.
हां तर मंडळीनो घामाघूम होऊक झालेला आणि आणि
घामाघूम गम झाला. ह्यो नाटकात दिग्दर्शक असलो तर मरण काढीत माझा.
अरे काळोख पण किती पडलो होता बघा. एवढो टाइम कशात कशात गेलो हा तर ह्याच्या मागे, ह्या मसाल्यांचो रील करण्यामागे गेलेलो हा.
आणि मी पण काळा दिसतोय त्याच्यातच. बाई.
तर ह्यो मसाल्यांचो रील करण्यात गेलेलो हा. तर तुमका परत एकदा सांगताय, रीलमध्ये आम्ही सांगितलं पण खास तुमच्यासाठी परत एकदा सांगता की पुणग्यान यंदा मसालो केलेलो हा आणि तो असो 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो आणि 1 किलो या पाकिटांमध्ये पुणग्या विकता.
तरी पण तुका सांगता. हा हा
तर या मसाल्याकरिता जेवढी जेवढी सामग्री वापरलेली आहे त्याच्यातली बरीचशी साधन सामग्री ही पुणग्याकडची स्वतःची आहे. म्हणजेच काळी मिरी, हळद, तमालपत्र, जायफळ, तिरफळा, कढीपत्तो यासारखी बरीचशी सामग्री ही पुणग्याची स्वतःची आहे.
हळद, तमालपत्र, जायफळ, तिरफळा, कढीपत्तो. हा
त्यामुळे या पदार्थ चव पण पुणग्या स्वतःच्या हाताने बनवलं म्हणजे चव पण ती भारी असा.
हा हा
तर तुमका ऑर्डर करूचं असत ह्यो मसालो तो खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲपवर मेसेज करा, म्हणजे तुमका तो घरपोच पण होईल आणि त्या सगळ्या पुढची डिटेल तुमका त्या व्हॉट्सॲपवरच कळात.
ओके Okay okay.
तर संपर्क करा. हे बघा एक अर्धा किलोचा पाकिट आहे आणि हा 1 किलोचा पाकिट आहे. म्हणजे मालवणी रायतावर जेवढे केवढे रेसिपी केलेले आहेत त्यांच्यासाठी वापरलो जाणारा मसाला ह्योच आहे.
योचा यो आमच्याकडचोच.
बऱ्याच जणांचे कमेंट होते की खयचो मसाला वापरतात, तर पुणग्या आता घराकडे बनवता, फक्त यंदा आता विकूक काढले ना.
खयचो मसाला वापरतास?
चला अशी का ग बसली आहेस
अशीच बसली आहे
मांजरासोबत? हा ग एकटी एकटीच बसलीस ती काय ग?
एकटी एकटीच बसली.
हा, थकलीस का ग?
होय होय. काय वाश्या
<laughs> दिवसभर काम करून थकायला होत असेल ना ग? मरमर मरतेस ना तू सकाळ.
ते खेचून गेलं ते.
आणि ती तुझी बहीण नुसती खा खा फक्त खात असते आणि सगळं काम तूच करतेस ना ग घरातलं.
कळी लावून देशी नि मोकळं होशी.
हीच का ग तुझी बहीण ती दुसरी बसून खाणार?
जर काळी आहे.
चलो अच्छा, तो हम चलते हैं. Okay, bye bye.
Bye bye.
सप्रेम भेट.
नाणा कधी येऊचा?
उद्या येणार. मग तू कधी येतेस माझी शेती बघायला?
शेती बघायला घे आणून लगेच पोचवशी.
काय?
लगेच पोचवशी.
तुझी स्कूटर आहे ना ग.
तू नेव काय ये रे.
तुझ्यासाठी तेवढ्यासाठी मी चार चाकी घेऊन येऊ का ग?
हो नाव काय माहिती.
<laughs> चल ग, येतो हा.
हा, ये ये ये. वटाची भूमिका.
Bye bye.
मसाला खाऊन बघ हा.
हो हो, बघतो हा. मग त्या मसाल्याचं काहीतरी बनवून दाखव ना ग.
उद्या.
उद्या येऊ का?
हा, ये ये.
चल, ओके, bye bye.
पागल Bye bye.
Bye bye तरी करा. असं दोन्ही, हा, असं एक एक वर एक खाली, एक नंबर.
टिंग टोंग डिंग.